कियारा तिच्या घरी ड्रिंक करत बडबडत असते, मी शेवटी दूर केलं माझ्या राघवपासून त्या मुलीला. राघव, तू फक्त माझा आहेस. तुझी बायको फक्त मीच असायला हवी. ती मुलगी नाही. तसंही ती जास्त वेळ नाही जिवंत राहणार आता. लवकरच ती वरची तिकीट काढेल. मग त्यानंतर आपण दोघेच. फक्त तू आणि मी. कियारा आनंदात मनाला वाटेल तसं स्वतःशीच बडबडत असते. त्यात नशेत असते आणखी भरीसभर. राघवचा फोटो तिच्या हातात असतो. फोटोतील राघवकडे पाहून तर तिला आणखीनच चेव आलेला असतो. राघव, चार्ली दोघे कारने हॉस्पिटलमध्ये मॉम परीला ॲडमिट केलेलं असतं तिथे पोहोचतात आणि समोरचं दृश्य पाहून राघव हादरतो आणि त्याच्यासोबत चार्लीही. शालिनी यांना जास्त लागलेलं पण परीपेक्षा थोडं कमी. परी खूप दूर कारमधून बाहेर फेकली गेल्यामुळे तिच्या डोक्याला जोरात मार बसलेला ते हॉस्पिटलमध्ये आल्यावर डॉक्टरांकडून कळतं राघवला. परीला डोक्याला मार लागलाय. डॉक्टरांची परीच्या ऑपरेशनची गडबड सुरू असते. परीला खूप साऱ्या पट्ट्यांनी आणि मशीननी घेरलेलं पाहून राघवला खूपच कसंतरी होतं. धक्का बसतो त्याला परीला त्या अवस्थेत पाहून. तो आता डोक्याला हात लावून मटकन खालीच बसणार असतो तर चार्ली त्याला पकडून सावरतो आणि बाहेरच्या बाकड्यावर बसवतो. डॉक्टरांची संपूर्ण टीम परीला बरी करण्याच्या मागे सज्ज असते. तो काही न बोलता बेचैन अवस्थेत असतो आता. परीचं डोक्याचं ऑपरेशन चालू असतं. खूप वेळानंतर डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर, कशी आहे परी? राघव वेळ न दवडता डॉक्टरांजवळ जाऊन विचारतो. त्यांच्या डोक्याला प्रचंड मार लागलाय आणि त्यांच्या शरीरावर खूप ठिकाणी खरचटलेल्या जखमा आहेत. त्यांची ब्रेन सर्जरी करावी लागेल, नंतरच काय ते सांगू शकतो आम्ही. तुम्ही ज्या देवाला मानत असाल त्याच्यावर भरोसा ठेवा. ते ऐकून राघव तर आता काही बोलण्याच्या मनस्थितीतच नसतो. तेवढ्यात सोनिया, नेहा, त्याचे डॅड येतात. त्यांना पाहून राघवचे डोळे झरझर वाहू लागतात. शेखर राघवला जवळ घेऊन त्याच्या पाठीवर हलकी थाप मारत धीर देतात राघव, बऱ्या होतील दोघीही. काही नाही होणार त्यांना. डॅड, मी म्हणत होतो त्यांना नका जाऊ म्हणून पण त्यांनी कोणीच नाही ऐकलं माझं. मी त्यांच्यासोबत जायला हवं होतं डॅड. त्यांना दोघींनाच जाऊ दिलं मी. मी एक चांगला मुलगाही नाही आणि एक चांगला हजबंडही नाही बनू शकलो. मी खूपच वाईट आहे डॅड. मी त्यांच्यासोबत गेलो असतो तर असं काहीच घडलं नसतं. त्यांच्यासोबत जाण्याऐवजी मी परीवर रागावलो बोलून राघव ढसाढसा रडू लागला. स्वतःच्या मुलाला असं रडताना पाहून शेखर यांचं हृदय गहिवरून आलं. राघव बाळा, शांत हो. घडणारी प्रत्येक गोष्ट थांबवणं आपल्या हातात नसतं. तुला तरी माहीत होतं का की असं काही होणार आहे म्हणून? पण डॅड, मी त्यांच्यासोबत गेलो असतो तर असं काही झालं नसतं. राघवची हालत बघून चार्ली, शेखर, नेहा, सोनिया सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं आणि त्या दोघींची खूप काळजी वाटत असते सगळ्यांना. कशा आहेत दोघी? बाजूला उभ्या असलेल्या चार्लीला शेखर विचारतात. चार्लीही खूप दुःखी आणि घाबरलेला असतो. तोही रडू लागतो. शेखर शालिनी आणि परीला बाहेरूनच पाहतात. परीला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेलं असतं. आता पाच ते सहा तास उलटून गेले असतील तरी परीचं ऑपरेशन अजून झालेलं नसतं. त्यामुळे राघव मनातून खूपच तुटत चाललेला. कासावीस झालेलं त्याचं मन परीच्या विचारात. हॉस्पिटलमध्ये असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ जाऊन तो हात जोडतो. चार्ली त्याच्याजवळ येऊन राघव, सावर स्वतःला बोलतो. राघव गणपती बाप्पापुढे हात जोडून माझं आयुष्य माझ्या परीला दे पण वाचव तिचा जीव बोलत असतो. तेवढ्यात नर्स येते सांगायला शालिनी नावाच्या पेशंटला शुद्ध आली. राघव, काकी शुद्धीवर आल्या, आपण त्यांना भेटू शकतो चार्ली बोलतो राघवला. मॉम शुद्धीवर आली हे ऐकून राघवच्या जीवात जीव येतो. दोघेही मॉमजवळ धावत जातात. परी कशी आहे शालिनी शुद्धीवर आल्या आल्या पहिलं विचारतात. शेखर बोलतात शालिनी, परी ठीक आहे. कुठे आहे परी? मला तिला बघायचं आहे. शालिनी यांच्या अंगात त्राण नसतं तरी परीला बघायचं आहे असा हट्ट करत त्या बेडवरून उठू लागतात. शालिनी, डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितलाय. शालिनी यांना बेडवर पुन्हा झोपवत शेखर बोलतात.
परी ठीक आहे, तिची काळजी नको करू. तुला लवकरच परीला भेटता येईल. आता आराम कर तू. शालिनी जरी बेडवर पडून असल्या तरी त्यांना परीची खूप काळजी वाटत होती. समोर उभ्या असलेल्या राघवला पाहून शालिनी बोलतात, राघव बाळा, माफ कर मला. तू नाही बोलत असताना मी परीला माझ्यासोबत घेऊन गेली. परी कशी आहे ते राघव तू खरं सांग मला. मला त्रास नको म्हणून तुम्ही काही सांगत नाही आहात परीविषयी मला. मला पाहायचं आहे तिला. तिला पाहिल्याशिवाय मला बरं नाही वाटणार. राघव काहीच बोलत नसतो. मॉम तू आराम कर एवढंच बोलतो. चार्ली, तू चल घेऊन मला परीजवळ. कोणीच काही बोलत नसतं म्हणून शालिनीच बोलतात, मी तुमच्या सर्वांसमोर हात जोडते. मला परीजवळ घेऊन चला कोणीतरी. शालिनी, परीला भेटण्याची आपल्याला अजून परवानगी नाही दिली डॉक्टरांनी. तू शांत हो. लवकरच जाऊ आपण सगळे परीला भेटायला. शेखर शालिनी यांना बोलतात. शालिनींना शुद्धीत आलेलं पाहून सर्वांना बरं वाटतं पण परीचं टेन्शन असतं अजून तिचं ऑपरेशन पूर्ण नसतं झालं म्हणून. सर्वजण आता परीचं ऑपरेशन होण्याची वाट पाहत काळजीत असतात. अहो, मी राघवचं ऐकायला हवं होतं. माझ्या हट्टीपणामुळे परीचा जीव धोक्यात घातला मी. असं बोलून शालिनी खूपच जास्त रडू लागतात. त्या स्वतःला जबाबदार धरतात परीच्या आजच्या अवस्थेला. शालिनी शांत हो, हॉस्पिटल आहे हे, डॉक्टर त्यांचे प्रयत्न करत आहेत. परीला बरं वाटेल, ती पहिल्यासारखी पूर्ण बरी होईल. राघव ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभा राहून एकटक ऑपरेशन थिएटरच्या बाहेर असणाऱ्या रेड लाईटकडे पाहत असतो. चार्ली असतोच कायम त्याच्यासोबत. चार्ली, आणखी किती वेळ? कधी डॉक्टर येतील बाहेर? परी ठीक होईल ना चार्ली? मला खूपच टेन्शन आलंय. देव एवढं दुःख का देतो माझ्या परीला? किती चांगली आहे ती, तरीही तिच्या नशिबात का घडतंय हे असं सगळं? राघव शांत हो, वहिनींना नाही काहीच होणार, त्या बऱ्या होतील. ते बोलतच असतात तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात तसे सगळेच डॉक्टरांच्या जवळ येतात. राघव तर खूपच आशेने डॉक्टरांकडे पाहत असतो. डॉक्टर बोलतात, मिस्टर राघव, ऑपरेशन सक्सेसफुल झालंय. ते ऐकून सर्वजण खुश होतात. पण लगेच डॉक्टर बोलतात, पण.
पण काय डॉक्टर? राघव पटकन काळजीने विचारतो. डॉक्टर बोलतात, पण पुढच्या चोवीस तासात त्यांना शुद्ध नाही आली तर पेशंट कोमात जाऊ शकतो. सो प्लीज तुम्ही तुमच्या गॉडकडे प्रार्थना करा तसं होऊ नये यासाठी. आता सर्व काही गॉडवर अवलंबून आहे. पुढचे चोवीस तास खूप महत्त्वाचे आहेत पेशंटसाठी. काहीही होऊ शकतं पेशंटसोबत. पेशंटला सर्वांच्या शुभकामनांची आणि आशीर्वादाची जरूरत आहे. राघव स्तब्ध होऊन डॉक्टरांकडे पाहत राहतो. राघवची हालत खरंच खूप बेकार झालेली. त्याची हालत घरातल्या कोणालाच पाहवत नव्हती. सगळेच देवासमोर हात जोडून प्रार्थना करू लागलेले, परीला लवकरात लवकर बरं वाटून शुद्ध येऊ द्या म्हणून. देवाला साकडं घातलं सगळ्यांनी. आता चोवीस तास उलटून गेलेले. एवढा वेळ त्याने आणि त्याच्या घरातल्यांनी परीच्या काळजीत काहीच खाल्लं नव्हतं. त्या सर्वांना फक्त काळजी होती ती परी शुद्धीत येण्याची. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा.